श्रीमद भगवद्गीता हा या विश्वातील सकल मानवजातीसाठी एक दीपस्तंभ आहे. आपण जिथे आहोत तिथून पुढे प्रवास कसा सुरू करावा, शून्यापासून अनंतापर्यंत कसं पोहोचावं, आपलं आयुष्य कसं जगावं, आपल्या श्रेणी योग्य अभ्यासानं वाढवत कशा न्याव्यात, हे सर्व सांगणारा हा ग्रंथ आहे. हा कुणा एका विचार परंपरेला बांधील नाही, हा सर्वांसाठी आहे आणि सर्वांचं उन्नयन व्हावं, सर्व वरच्या श्रेणीत जावेत, ईश्वरचरणी विलीन व्हावेत यासाठी मार्गदर्शन करणारा आणि आपल्याला प्राप्त आयुष्य योग्य प्रकारे कसं जगावं आणि सुख, समाधान, शांती, संतोष आणि तृप्तता कशी प्राप्त करून घ्यावी हे सांगणारा, शिकवणारा विलक्षण असा अद्भुत ग्रंथ आहे, ज्यामध्ये मानवाला देवत्व कसं प्राप्त करून घ्यावं आणि प्राप्त झालेलं देवत्व ईशचरणी कसं विलीन करावं हे सांगणारा अद्भुत ग्रंथ आहे. हा सर्वांचा आहे, हा सर्वांसाठी आहे, हे मात्र आपण कधी विसरता कामा नये.